नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 24 मार्च, वार रविवार आणि आजच्या दिवशी आलेली आहेत होळी. तर आज तुम्हाला पेटत्या होळीमध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्या आयुष्याचं सोनं होईल. आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, होळी हा जो दिवस आहे, होळी जी आहे तर ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. होळीमध्ये आपण आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी, आपल्या घरातल्या वाईट गोष्टी होळीमध्ये दहन करत असतो, जेणेकरून संपूर्ण वर्ष आपल्याला उत्तम आरोग्य मिळते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. म्हणजेच काय, तर वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण ही होळी साजरी करत असतो. म्हणून या दिवशी अनेक प्रकारचे वेगवेगळे उपाय हे केले जातात. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय आपल्याला का करायचा आहे, जर आपल्या घरामध्ये सतत काहीतरी अडचणी येत असेल, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा नसेल, बघा तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल आपलं घर हे खूप मोठं असतं, परंतु घरामध्ये आपलं मन लागत नाही, घरात आपल्या सुख शांती नसते, घरामध्ये नेहमी आपल्याला अस्वस्थ वाटतं. घरात अनेक लोकं असतात परंतु एकमेकांशी बोलत नाही, एकमेकांचे दुश्मन बनलेले असतात आणि सतत समोरचा व्यक्ती बघितला की आपल्याला अचानक चिडचिड व्हायला सुरुवात होते. तर अशा गोष्टी आपल्या घरामध्ये असतील तर या दूर होण्यासाठी, त्याचबरोबर घरात सतत आर्थिक अडचणी असेल, मानसिक अडचणी असेल, शारीरिक काही अडचणी असेल तर या दूर करण्यासाठी आपला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी ही कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल. पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि सोबतच तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं जे तेल असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. तिळाचं आणि मोहरीचं तेल जे आहे ते तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये भेटून जाईल. जिथे किराणा मिळतो तिथे हे तेल मिळतं. मोहरीचं किंवा तिळाचं एकच तेल आणायचं आहे आणि पिवळी मोहरी तुम्हाला आणायची आहे. यानंतर काय करायचं, एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे आणि जी पिवळी मोहरी आहे तर ती तुम्हाला त्या वाटीमध्ये, त्या तेलामध्ये मिक्स करायची आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असेल त्यांनी काय करायचं, ती पिवळी मोहरी तेलासहित घ्यायची आणि आपल्या हाताला लावायची आहे. दोन्हीही हाताला थोडी थोडी तुम्हाला चोळायची आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळीला उटणं लावतो त्या प्रकारे आपल्याला ही मोहरी चोळायची आहे.
सर्वांनी एकत्रित एका जागेवरती बसायचं आहे, स्वच्छ जागेवरती बसायचं आहे आणि ती मोहरी जी आहे तर ती आपल्या हाताला चोळायची आहे. यानंतर चोळताना आपल्या हाताची जी मोहरी खाली पडेल ती तुम्हाला सर्वांची मोहरी एकत्र गोळा एका वाटीमध्ये करायची आहे. आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुमच्या घरासमोर होळी दहन होईल किंवा तुमच्या गल्लीमध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला होळी दहन केली जाईल त्यावेळी तुम्हाला त्या वाटीमधली जी मोहरी आहेत जी आपण हाताला लावल्यानंतर ना जी खाली गळाली होती ते एक आपण वाटीमध्ये जमा केली तर ती मोहरी तुम्हाला पेटत्या होळीमध्ये दहन करायची आहे, पेटत्या होळीमध्ये तुम्हाला टाकायची आहे. असं केल्याने आपल्या घरातील व्यक्तींना काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, सांगितल्याप्रमाणे काही अडचणी असेल तर त्या दूर होतात. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला एक उत्तम आरोग्य मिळत असतं, उत्तम एक प्रगतीचा मार्ग मिळत असतो. त्याचबरोबर जीवनातील सगळ्या अडचणी, दुःख हे दूर होत असतात. यामुळे तुम्हाला आजच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो आवर्जून तुम्हाला करायचाच आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला हातात घ्यायची आहे. मूठभर तुम्ही पिवळी मोहरी हातात घेऊ शकतात. यानंतर ही मोहरी संपूर्ण तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला जप करत ही मोहरी तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायची आहे. आणि यानंतर ही मोहरी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला उतरवून घ्यायची. आणि यानंतर ही मोहरी घेऊन तुम्हाला जायचं आहे पेटत्या होळीपाशी आणि होळीमध्ये तुम्हाला ही मोहरी अर्पण करायची आहे. असं केल्याने आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता ही त्या होळीमध्ये जळून भस्म होते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी होळी दहन केल्यानंतरनं होळीचा जो भस्म, जी राख असते तर ती तुम्हाला घरी आणायची आहे आणि त्यामुळे थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहेत आणि ते दोन्ही मिक्स करून आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला थोडी थोडी टाकायची आहेत, जेणेकरून आपल्या घरात असणारे सगळे दोष हे दूर होत असतात. तर असे हे उपाय जे आहे ते तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचे आहेत. तुम्ही रात्री 12 साडेबारा वाजेपर्यंत हे उपाय करू शकतात, कारण आजची जी रात्र असते ना ती खूप महत्त्वाची असते आणि या दिवशी आपण जेवढे उपाय आणि सेवा करतो त्या उपायांचा निश्चितच आपल्याला फळं प्राप्त होत असतं. यामुळे तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.